मंडळी, आता राज्यात बऱ्यापैकी महायुतीकडून लोकसभेच्या जागा वाटपाचं चित्र क्लिअर व्हायला लागलंय. भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गटानं बऱ्याच ठिकाणी त्यांचे उमेदवार देखील जाहीर केलेत. पण तरीही अद्याप काही ठिकाणी शिंदे गट विरुद्ध भाजप यांच्यात उमेदवारीवरून वितुष्ट निर्माण होण्याची परिस्थिती आहे. दरम्यान जिथं शिंदेचे विद्यमान खासदार आहेत त्या ठिकाणी भाजपला ते उमेदवार निवडून यायची गॅरंटी नाही, म्हणून तिथं भाजपच्या चिन्हावर उमेदवार देण्याचा भाजपचा मनसूबा असल्याचं कळतंय. त्यामुळे झालंय काय तर शिंदेच्या गोटात धुसफूस वाढली आहे आणि काहींनी तर आम्ही बंड करू अशी भूमिका घेतली आहे. दरम्यान सध्या त्या वादग्रस्त जागांवरील शिंदे गटाचे नेते भाजपच्या रागापोटी ठाकरे गटाला अंतर्गत ताकद पुरवतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. मग कोणते आहेत असे 5 मतदारसंघ जिथं अशी अटीतटीची परिस्थिती उद्भवू शकते, त्याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, काही दिवसांपूर्वी भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातील लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकणे महत्त्वाचं आहे असं महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं होतं. त्यामुळे जिंकून येणे हाच उमेदवारीसाठी एकमेव निकष असेल हे अमित शहा यांनी स्पष्ट केलं होतं. त्या निकषाचा विचार करता भाजपचे उमेदवार शिंदे गटापेक्षा अधिक सक्षम आहेत असा दावा सुद्धा अमित शहा यांच्याकडून करण्यात आला होता. पण तरीही शिंदे गट किंवा अजितदादा गटाकडून उमेदवारीच्या बाबतीत माघार घेण्यात आली नाही. त्यांनी त्यांचा दावा कायम ठेवलाय. नाशिक, पालघर, ठाणे, शिर्डी, अमरावती, उत्तर पश्चिम मुंबई, कल्याणची जागा लढवण्याबाबत एकनाथ शिंदे अजूनही ठाम असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान उमेदवार घोषित केल्यानंतर त्या मतदारसंघातली सद्य परिस्थिती कशी आहे आणि शिंदे गटातील नाराज नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते ठाकरेंना अंतर्गत मदत पुरवणार का, त्याची आपण एक एक करून माहिती घेऊ. सर्वात पहिला आहे नाशिक. मंडळी, सध्याच्या घडीला महायुतीसाठी डोकेदुखी ठरत असलेला सर्वात हॉट मुद्दा म्हणजे नाशिक लोकसभेची उमेदवारी. सध्या तिथं शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत. त्यांची मतदारसंघावर पकड चांगली असल्यानं शिंदे महायुतीतून हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी देतील अशा चर्चा आहेत. पण दुसरीकडे नाशिकच्या जागेसाठी इच्छुक असलेल्या भाजप उमेदवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या मागं नाशिकची जागा भाजपच्या पदरात पाडून घ्या, निदान आम्ही त्यांचं काम करणार नाही असा सूर लावल्याच्या चर्चा आहेत. तसंच भाजप आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले यांनी नाशिकची जागा भाजपलाच मिळावी यासाठी देवेंद्र फडणवीसांना धारेवर धरले. तो वाद चिघळलेला असतानाच नाशिकच्या जागेवर आता अजितदादा गटाचे मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थकांनी नाशिकची उमेदवारी भुजबळांना मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केलेत. तशा आशयाचा टीजरही लॉन्च करण्यात आलाय. आता भाजपला नाशिकची जागा हवी कारण नाशिकात भाजपची ताकद अधिक आहे असा तिथल्या 3 आमदारांसह जिल्हा कोर कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचा दावा आहे. दिनकर पाटील म्हणाले, विचार केला तर आमचे 3 आमदार, 100 नगरसेवक आहेत, अनेक ग्रामपंचायती आहेत, त्यामुळे नाशिकची जागा भाजपला मिळावी यासाठी आम्ही आग्रही आहोत. आमच्या सर्वांची ही मनापासूनची इच्छा आहे की नाशिकची जागा भाजपाला मिळावी. हा शेवटचा टप्पा असल्यानं आम्ही फडणवीस यांच्याकडे गेलो, पण खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे हेच nashik loksabha मतदारसंघाचे उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. त्यामुळेच आता शिंदेच्या शिवसेनेत अस्वस्थता पसरली आहे.
आता नुकतंच हेमंत गोडसे आणि त्यांच्या समर्थकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी शक्ती प्रदर्शन केलं. अगदी हेच नाही तर हेमंत गोडसेंच्या समर्थकांनी आता बंड करण्याचा इशारा दिला असून ते भाजपच्या रागापोटी अंतर्गतरित्या ठाकरेंच्या उमेदवाराला तिथं मदत पुरवणार का? ठाकरेंनी तिथं राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केलेली असून नाराज गोडसे समर्थक पूर्वाश्रमीचे सहकारी वाजे यांना मदत पुरवण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे हे एक हाडाचे कार्यकर्ते आणि पक्षाचे निष्ठावंत म्हणून परिचित आहेत. एक चारित्र्यसंपन्न व्यक्ती अशी त्यांची ख्याती असून वैद्यकीय क्षेत्रात आणि अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी त्यांनी केलेले कार्य सर्वांना परिचित आहे. भुजबळांच्या ओबीसी कार्डवर तोडगा आणि वाजे यांची सर्वसमावेशक प्रतिमा या त्यांच्यासाठी दोन जमेच्या बाजू आहेत. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. तिथं सध्या शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत हे खासदार आहेत. तसंच उद्धव ठाकरे यांनी त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे त्या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. खरं तर तिथं शिवसेनेची ताकद मोठी आहे, पण भाजप त्या मतदारसंघावरील दावा सोडायला तयार नाही. तिथून केंद्रीय मंत्री नारायण राणे किंवा निलेश राणे यांच्या उमेदवारीसाठी भाजप अडून बसल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे भाजप हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला सोडण्याची ही शक्यता कमी आहे असं बोललं जातंय. तेथील बलाबल पाहिल्यास त्या मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी प्रत्येकी 2 ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा प्रत्येकी 1 आमदार आहे. दरम्यान भाजपचा टेक कायम राहिला आणि ती जागा तिथं भाजपला मिळाली तर सामंत यांचे शिवसेना समर्थक छुप्या पद्धतीनं ठाकरे गटाला मदत पुरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिसरा आहे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. मंडळी, सध्या तिथं शिंदे गटाचे विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांनाच पुन्हा एकदा संधी दिली जाणार अशा चर्चा आहेत. पण तिथं ठाकरेंचा प्रभाव अधिक आहे आणि त्या तुलनेत शिंदे गटाची ताकद कमकुवत आहे असा दावा भाजपकडून केला जातोय. म्हणून तिथं उमेदवार बदलाची मागणी भाजपकडून सातत्यानं केली जाते. तसंच ठाकरेंनी त्या मतदारसंघात गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी दिल्यानं गजानन कीर्तिकर हे ऐनवेळी माघार घेतील अशीही चर्चा आहे. दरम्यान कीर्तिकर यांचं वाढतं वय आणि इतर शक्यता लक्षात घेता त्यांच्या जागी चर्चेतला आणि अनुभवी उमेदवार असायला हवा अशी भूमिका शिंदे गटाची आहे. म्हणून त्यांनी आता फिल्म अभिनेता गोविंदा यांना पक्षात सामील करून घेतलंय. करीना कपूर आणि करिश्मा कपूर तिथं स्टार प्रचारक म्हणून काम करणार असल्याच्याही चर्चा आहेत. पण भाजपाकडून तो मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेतला जाण्याची शक्यता आहे आणि तिथून भाजपाकडून अमित साटम यांचं नाव चर्चेत आहे. त्या मतदारसंघात भाजपाचे 3, शिंदे गटाचा 1 आणि ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत. भाजपनं तो मतदारसंघ बळकावल्यास शिंदे गटाचे नाराज शिवसैनिक आणि गजानन कीर्तिकर यांचे समर्थक छुप्या रीतीनं ठाकरे गटाच्या अमोल कीर्तिकर यांना सपोर्ट करतील असं बोललं जातंय. पुढं चौथा लोकसभा मतदारसंघ आहे पालघर. सध्या तिथं शिंदेच्या शिवसेनेचे राजेंद्र गावित हे खासदार आहेत. 2019 साली ऐनवेळी भाजपमधून शिवसेनेत आलेले राजेंद्र गावित हेच पालघर लोकसभेसाठी इच्छुक आहेत, पण स्थानिक भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांकडून गावित यांच्या उमेदवारीला विरोध केला जातोय.
विधानसभा जागांच्या पातळीवर जरी भारतीय जनता पक्षाचं तिथं वर्चस्व नसलं तरी लोकसभा मतदारसंघ म्हणून भाजपचं वर्चस्व आहे आणि ते आधीच्या निवडणुकांमध्ये दिसून आलंय. पालघर लोकसभा मतदारसंघात 3 विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचं प्राबल्य आहे, तर इतर 3 मतदारसंघांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. आता मुद्दा असा आहे की महायुतीच्या जागा वाटपाबाबत ती जागा कुणाच्या वाट्याला येणार, कारण शिंदे आणि भाजपकडून त्या मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. भाजपकडून माजी आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र डॉक्टर हेमंत सावरा, नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले विलास तरे अशी काही नावं चर्चेत आहेत. बहुजन विकास आघाडीचे नेते सत्ताधारी पक्षाच्या बाजूने राहतात असा त्यांचा इतिहास आहे. परिणामी भाजपने तिथं नवीन उमेदवार दिला किंवा गावित यांनाच कमळाच्या चिन्हावर लढायला सांगितलं तर शिवसेनेचा मूळ वोटर तिथं ठाकरेंच्या मागं आपली ताकद उभी करेल असं म्हटलं जातंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून तिथं पालघर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष भारती कांबडी यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. तर काँग्रेसचे माजी खासदार दामोदर शिंगडा यांचे चिरंजीव सचिन शिंगडा यांनीही काल पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची गाठ घेतल्याचं सांगितलं जातंय. आता सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे ठाणे. भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात जबरदस्त रस्सीखेच असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे ठाणे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे विधानसभा मतदारसंघ याच लोकसभा मतदारसंघात आहे. मात्र येथील विद्यमान खासदार राजन विचारे हे ठाकरे गटात असून उद्धव ठाकरे यांनी त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. शिंदेकडून ठाण्यात प्रताप सरनाईक यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची चर्चा आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ठाण्याची ओळख आहे. स्वर्गीय आनंद दिघे यांनी भाजपच्या नाकाखालून शिवसेनेकडे खेचून आणलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ सोडायला शिंदे गट राजी नाही. मात्र महायुतीच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला मिळण्याची शक्यता फारच कमी आहे, कारण तेथील 6 आमदारांपैकी 4 आमदार हे भाजपाचे आहेत तर 2 आमदार हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत. त्या मतदारसंघात येणाऱ्या नवी मुंबई आणि मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रांमध्ये भाजपाचं वर्चस्व अधिक आहे. तर ठाणे मनपामध्येही भाजपाचा लक्षणीय जनाधार आहे. त्यामुळे भाजपा कुठल्याही परिस्थितीत हा मतदारसंघ शिंदे गटाला देणार नाही अशी चिन्हे आहेत. भाजपाकडून त्या मतदारसंघासाठी ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांच्या नावाची चर्चा आहे. तसेच विनय सहस्त्रबुद्धे यांच्या नावाचीही तिथून चाचपणी झाली होती. दरम्यान एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ जागावाटपाच्या गणितात भाजपच्या गळ्याला लागला तर त्या मतदारसंघातले शिंदे गटाचे नेते आणि मूळ शिवसैनिक बंडखोरी करत ठाकरेंच्या राजन विचारे यांच्याच पारड्यात झुकतं माप टाकण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या 5 मतदारसंघात शिंदेचे नेते उमेदवारीच्या वादातून ठाकरेंना अंतर्गतरित्या मदत पुरवू शकतात असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी कोणत्या मतदारसंघात शिंदे वर्सेस भाजप वाद उफाळण्याची शक्यता अधिक आहे? ठाकरेंचे उमेदवार त्या वादाचा फायदा उठवतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.